आज राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्याच पुण्यतिथी. खरं जर म्हटलं तर आज हा संपूर्ण संपूर्ण आपल्या भारत देशासाठी म्हणा किंवा पूर्ण जगासाठी आज थोडा आपला आजचा दिवस शोक व्यक्त करण्याचा दिवस आहे.
तू पुढे सरक थोडं.
चांगलं व्यक्तिमत्व जेव्हा आपण जातो ना तेव्हा त्याची किंमत कळते, तोपर्यंत नाही. जोपर्यंत या ठिकाणी संत गाडगे महाराज होते त्या काळामध्ये तेव्हा त्यांना चांगलं कोणी म्हटलं नाही, परंतु जेव्हा तो व्यक्ती आपल्यामधून जातो ना तेव्हा त्याची किंमत कळते. हे सत्यता आहे. आज पुण्यतिथी आहे आणि आज आपण पाहतोय, प्रत्येकाला आपण ऐकतो की संत गाडगे महाराज हे शिकलेले नव्हते, यांचं ग्रॅज्युएशन झालेलं नव्हतं, तरी सुद्धा मोठे मोठे अधिकारी आज त्यांना त्यांच्यापुढे नमन करतात, त्यांच्यापुढे झुकतात. तर हे कशामुळे? तर कर्म. कर्माने माणूस मोठा होतो. तुमचं कर्म काय? तुम्ही समाजामध्ये वावरताना तुम्ही कसं वागता, तुम्ही कोणाशी कसं बोलता, याच्यावर तुमचं व्यक्तिमत्व ठरत असतं. त्या ठिकाणी आज आपण बऱ्याच वेळा बोलतो की तुझ्या शिक्षणाला काय फायदा. रियालिटी आहे. आजपर्यंत जेवढे जेवढे लोक मोठे झाले, आज त्यांना आपण ज्या त्या ठिकाणी आपण आपले आदर्श मानतो ते लोकांनी शिक्षण नाही घेतलं, त्या लोकांनी खरं शिक्षण कोणतं घेतलं, त्यांनी पर्सनल डेव्हलपमेंटचं शिक्षण घेतलं, व्यक्तिमत्वाचा विकास केला की आपण समोरच्याशी बोलताना आपण कसं बोललो पाहिजे, मी समाजामध्ये जाताना मी कसं राहिलं पाहिजे. आपण जर संत गाडगे महाराजांमुळे शिकायचं जर म्हटलं तर आपण काय शिकू शकतो, पण त्यांच्याकडून आपण शिकू शकतो. आज बघा, जर स्वच्छतेचा विषय काढला तर सगळ्यात पहिले नाव कोणाचं तर संत गाडगे महाराजांचं. बघा, आपल्याकडे तो विषय लहान आहे स्वच्छता. आपण म्हणतो की आपण त्याच्या स्वच्छतेकडे कोणत्या दृष्टिकोनातून पाहतो किंवा काही थोडं नॉर्मल काम आहे, पण आज जर स्वच्छता जर विषय काढला तर संत गाडगे महाराजांचं नाव येतं. का? तर आज स्वच्छतेमुळे आज आपण पाहतो की किती मोठा या ठिकाणी प्रत्येक आपल्या घरामध्ये बघा, तुम्ही आपली स्वच्छता नाही ठेवली तर आपल्या घरामध्ये चांगलं राहतं का नाही राहत. त्या ठिकाणी जो आदर्श आपल्याला आपल्या संतांनी दिला तर तोच आदर्श आपण यापुढे आपल्या पिढीला देणं, स्वतः आपल्यामध्ये काही बदल आणणं. पुण्यतिथी होते, जयंती होत आहे, हे होतच राहणार आहे. भाषणं या ठिकाणी मान्यवर देतात, मान्यवर भाषण देतात, परंतु यातून आपण काय शिकतो हे सगळ्यात मोठं आहे. आज आपण पुण्यतिथी आहे तर आपण एक प्रतिज्ञा घेतली पाहिजे. आज या ठिकाणी पुण्यतिथी आहे तर मी या ठिकाणी संत गाडगे महाराजांच्या जीवनामध्ये जे आचरण करत होते ते मी एक गुण घेऊ शकतो का? त्या ठिकाणी मी खऱ्या अर्थानं म्हणतो की आजची त्यांनी खऱ्या अर्थानं श्रद्धांजली ठरेल ती. या जर आपण जर आज जर आपल्या गावातील एखाद्या व्यक्तीला जो कोणी आजारी असेल तर आपण मदत करा, त्याच्या अर्ध्या रात्री आपण त्याला मदतीसाठी धावून जा. एखादी पेशंट असेल, बाबा तेच करायचे, भुकेलेला अन्न द्यायचे, कोणाच्या पोटात अन्न नसेल ना त्याला तुम्ही अन्न द्या. म्हणजे आपण काय करू शकतो, तर आपण आता या ठिकाणी बाबांचे, या ठिकाणी बाबांनी काय केलं म्हणण्यापेक्षा या ठिकाणी बाबांचा आदर्श घेऊन मी काय करू शकतो.
या ठिकाणी खऱ्या अर्थाने ही पुण्यतिथी ठरत असताना म्हणून त्या ठिकाणी संत गाडगेबद्दल बोलण्यासाठी आपण बद्दल बोलणं आणि त्याबद्दल आपण चर्चा करण्यापेक्षा आपण ते चर्चा करून त्या ठिकाणी आपण बाबासारखं काय काम करू शकतो. तर आपल्या जीवनामध्ये आपण खरंच गोरगरीब जे असतील त्यांच्यासाठी आपण झटलं पाहिजे, त्यांच्यासाठी आपण काम केलं पाहिजे, त्यासाठी ऍक्शन करणं रात्रंदिवस आपण त्या लोकांसाठी, त्यांना आजारी असतील त्यांना तुम्ही समजून सांगा, त्यांना हॉस्पिटलला न्या. कोणी त्या ठिकाणी एखादी व्यक्ती तुम्हाला दिसला त्याच्यावर कपडे नाही, त्याला नवीन कपडे घेऊन द्या, त्याला भूक लागली त्याला अन्न द्या. या ज्या गोष्टी ह्या संत गाडगे महाराजांनी बोलले आणि ते ऍक्शन त्यांनी करून दाखवली आणि आज त्यांच्यामुळे ते मोठे झालेले. तर या ठिकाणी बाबांना या ठिकाणी मी पुण्यतिथी दिनानिमित्ताने विनम्र अभिवादन करतो आणि या ठिकाणी आपण सर्वांनी सुद्धा संत गाडगे महाराज यांच्या जसं पावलावर पाऊल आपण टाकण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करूया, एवढंच या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.